ही अशा पद्धतीनं ही सर्व भागातली मंडळी बैलांना चांगल्या पद्धतीचं ट्रेनिंग देणार आहेत आज आणि आपण पाहणार आहोत देशातील, राज्यातील, परराज्यातील सर्व नामांकित खिलार बैल ह्या बावधनच्या पांढरीत आज आलेली आहेत. तर आपण सर्व पाहणार आहोत. सचिन पाटील यांचा हा घरचा साज, अमर झांजुर्णे यांचा हा घरचा साज आणि ही कालची खरेदी नामांकित बावधनमधली मयूर पाटणे यांची ही खरेदी. प्रत्येक बैल आपण आज पाहणार आहोत. ही आज खरेदी झालेली नवीन नामांकित शिवाजी अनपट, राहणार अनपटवाडी. शिवाजी अनपट हा बी, ही दोन्ही त्यांची घरची बैल आहेत. दत्तात्रय अनपट यांचा हा घरचा साज. संकेत शिंदे यांचा हा घरचा साज आणि मंथन अनपट यांची ही मागील आपण खरेदी टाकली होती. हा घरचा साज त्यांचा. श्री कैलासवासी राजू अण्णा साहेब यांचा हा घरचा साज. आमचे मित्र उमेश भोसले, गणेश भोसले यांचा हा घरचा साज. ह्या बैलाबद्दल सांगावं एवढं कमीच आहे. एक दिवस आपण सांगणारच आहे. आपले मार्गदर्शक काका पण आहेत, काका अनपट यांची बी उपस्थिती आहे. ही बावधनमधील नामांकित खरेदी अनपटवाडी राजू अनपट यांची ही आजची खरेदी. तर आज दोन खरेदी झाल्या बावधनमध्ये, त्यातील ही एक, तीन खरेदी झाल्या, तर त्यातली ही एक नामांकित खरेदी. श्री काका अनपट यांचा हा घरचा साज. अप्रतिम अशी बैल, सर्व मंडळी. बघ बैलाला फवारा कसा आहे, कशा पद्धतीनं अप्रतिम असं करंट आहे आणि ही सर्व बैल आलेली आहेत पंचक्रोशीतील. आज आपण पाहणार आहोत बावधन खिलारच्या वतीनं जेवढी बावधनमध्ये खरेदी झाल्या तेवढ्या सर्व बैल आपण आज दाखवणार आहोत. सागर शिंदे यांचा हा घरचा साज.
संतोष गायकवाड यांचा हा घरचा साज आहे. कार्तिक गायकवाड, राजू गायकवाड हा यांचा घरचा साज आहे. सुरेश दादा म्हातेकर यांचा हा सरपंच घरचा साज आहे. आता हा दाखवला आपण. मंथन अनपट यांचा हा घरचा साज. आत्ताच आपण सतीश भोसले यांचा हा घरचा साज. अण्णासाहेब अभिजित भोसले यांचा हा घरचा साज. ज्ञानेश्वर पिसाळ राहणार बावधन यांची ही घरची बैल आहेत. आपण पाहतोय. अप्रतिम अशी सुंदर आणि सुरेख आणि धिप्पाड अशी ही सर्वी देशातील परराज्यातील जवळजवळ बावधनमध्ये ही घेतलेली बैलं किंवा त्यांचं चांगल्या पद्धतीनं केलेलं संगोपन आज आपण पाहणार आहोत आणि कशा पद्धतीनं बैल बावधनकरांना सांभाळल्यात. साधारण 27 बैल ह्या ट्रेनिंगसाठी इथं आलेली आहेत. तर आज ही मित्रमंडळी आलेत. मित्रांनो, तुम्हाला वाजवा येतं तर तुम्ही वाजवा. कशा पद्धतीने वाजवतो मित्रांनो, एकदा भैरवनाथाची वाजवून दाखवा. डफडं कसं वाजतंय ती. हां हां.